आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्यभर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये जिल्ह्यात 23,400 लाभार्थ्यांना घरकुलाच्या प्रथम हप्त्याचं वितरण ऑनलाईन प्रणालीद्वारे करण्यात आलं. तसंच उपस्थित घरकुल लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मंजुरीपत्राचं वितरण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. 22 फेब्रुवारी रोजी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वितरण तसंच प्रथम हप्त्याचं वितरण करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, नरेगाचे गटविकास अधिकारी जयंत गाडे, भारत कछवे यांच्यासह जिल्ह्यातील निवडक घरकुल योजनेतील लाभार्थी, सरपंच, अधिकारी आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती. परभणीत संविधानाच्या अवमाननेनंतर दंगल उसळली. यात परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा अमानुष मारहाणीमुळे न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. तर दुसऱ्या दिवशी शांततेत आंदोलन करणारे आंबेडकरी लोकनेते विजय वाकोडे यांचासुद्धा या आंदोलन दडपशाहीमुळे मानसिक धक्क्यानं हृदयविकारानं मृत्यू झाला. या प्रकरणी विटंबना करणाऱ्या सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्याची नार्को टेस्ट करण्यात यावी व या घटनेचा सूत्रधाराला तात्काळ अटक करावी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यावर 302 मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व त्यांना सेवेतून बडतर्फ करावं. शहीद सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना शासनानं प्रत्येकी तातडीनं 1 कोटी रुपयाची आर्थिक मदत करावी. त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला तातडीनं शासकीय नोकरीत घेऊन त्यांचं पुनर्वसन करावं. या मागण्यांसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं 3 मार्च रोजी मंत्रालयाला घेराव घालण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांनी परभणीतून पत्रकार परिषदेतून दिली आहे. या पत्रकार परिषदेला गौतम मुंडे, आकाश लाने, सुधीर कांबळे, मिलिंद घुसळे, राहुल कांबळे, अमित काळे, धम्मदीप रोडे, अक्षय जगताप, गौतम भराडे, उत्तम गायकवाड, संजय मुळे, मिलिंद खिल्लारे, बुद्धभूषण हत्तीअंबीरे आदींची उपस्थिती होती. ऑटोरिक्षाच्या पासिंग कालावधी आणि फिटनेस नूतनीकरण करण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षकानं 500 रुपयाची लाच मागितली. खाजगी एजंटाद्वारे ही लाच स्वीकारली आहे. संबंधित लाचखोरांवर अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं 21 फेब्रुवारी रोजी कारवाई केली आहे. या प्रकरणी शनिवारी सकाळी ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोटार वाहन निरीक्षक संतोष डुकरे, खाजगी एजंट मुंजा मोहिते अशी या लाचखोरांची नावं आहेत.
ऑटोरिक्षा चालक असलेल्या तक्रारदारानं याबाबतची तक्रार दिली. 21 फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक छाया देवरे व त्यांच्या पथकानं सापळा लावला. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय असोला येथील आवारामध्ये लाच मागणी पडताळणी कारवाई दरम्यान मुंजा मोहिते यानं फिटनेस प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी मोटार वाहन निरीक्षक डुकरे यांच्यासाठी लाचेची मागणी केली. लाच स्वीकारताना संबंधितांवर कारवाई करण्यात आली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
गोदावरी नदीपात्रात ट्रॅक्टरवर केनीच्या सहाय्यानं अवैध वाळू उत्खनन वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर कारवाई करण्यात आली आहे. महसूल पथकाच्या लोकेशनवर असलेल्या पंटरला चकवा देण्यासाठी खाजगी वाहनावर लग्न समारंभाचं स्टिकर लावत वर्हाडी बनून आलेल्या महसूलच्या पथकानं उमरा येथील 21 फेब्रुवारी रोजी ही कारवाई केली आहे. उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी शक्कल लढवत या कारवाईमध्ये 2 ट्रॅक्टर, 2 केनी असं साहित्य जप्त केलं आहे. लाहोटी यांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी विजय भदरगे, सय्यद साजिद, सचिन कांबळे, संदीप बडगुजर या कर्मचाऱ्यांच्या पथकाला सोबत घेत शासकीय वाहनाऐवजी खाजगी वाहनाचा वापर करून गोदापात्रात ही कारवाई केली आहे. जिल्ह्यातील विविध विकास कामांसाठी प्राप्त होणारा निधी वेळेत खर्च करावा, निधी अखर्चित राहू नये याची दक्षता सर्व विभाग प्रमुखांनी घ्यावी असे निर्देश जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव तथा परभणी जिल्ह्याचे पालक सचिव दीपक कपूर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहामध्ये आयोजित बैठकीमध्ये कपूर यांनी सर्व विभागाच्या विविध योजना व त्यांच्या अंमलबजावणी स्थितीचा आढावा घेतला. बैठकीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, नांदेड पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता अजय दाभाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर आदींसह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव तथा जिल्ह्याचे पालक सचिव दीपक कपूर यांनी मुळी इथं भेट देऊन निम्न पातळी बंधाऱ्याची पाहणी केली. यावेळी मुख्य अभियंता लाभक्षेत्र विकास जयंत गवळी, अधीक्षक अभियंता अ. दाभाडे, अधीक्षक अभियंता पी. पी. देशमाने, अधीक्षक अभियंता सको सब्बिनवार, अधीक्षक अभियंता MI Chishti, अधीक्षक अभियंता संभाजीनगर VH Patil, अधीक्षक अभियंता जगताप, कार्यकारी अभियंता CN ताटे, कार्यकारी अभियंता PB लांब, कार्यकारी अभियंता IM Atram, तहसीलदार उषाकिरण शृंगारे, कंत्राटदार गौस मोहिउद्दीन आदींची उपस्थिती होती. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनामध्ये जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि पोलीस स्टेशन स्तरावर एकाच दिवशी व्यापक प्रमाणात प्रलंबित असलेले तक्रार अर्जाची निर्गती करण्यासाठी विशेष मोहीम तक्रार निवारण दिन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या मोहिमेमध्ये जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व पोलीस स्टेशन स्तरावर शासनाकडून, वरिष्ठ अधिकारी कार्यालयाकडून तसंच स्थानिक स्तरावर असलेल्या तब्बल 113 तक्रारी अर्जाची निर्गती करण्यात आली.
परभणी ते जिंतूर या महामार्गावरील झरी शिवारामध्ये एका पेट्रोल पंपाजवळ कारनं दिलेल्या जोरदार धडकेत मोटरसायकलवरील दोन व्यक्ती गंभीर जखमी झाल्या आहेत. ही घटना शनिवारी सायंकाळी 5च्या सुमाराला घडली आहे. MH 22 NB 3903 या क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार व MH 37 AJ 1644 या क्रमांकाची दुचाकी या दोन वाहनामध्येही धडक झाली. या धडकेत दुचाकीस्वाराचा पाय निखळला तर दुचाकीवरील छोट्या मुलीच्या पायाला जबरदस्त मार लागला आहे. मांडाखळी येथील युवा उद्योजक शुभम सोनटक्के यांच्या परभणी कट्टा याच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन जुना पेडगाव रोड परिसरात संपन्न झालं. याप्रसंगी बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राचे मुख्य संचालक डॉक्टर गोविंद कामटे, शंभुलिंग स्वामी, नितीन जाधव आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. परभणीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित संताई कनिष्ठ महाविद्यालय, इंद्रायणी प्राथमिक माध्यमिक विद्यालय व इंद्रायणी किड्स किंगडम यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त 900 विद्यार्थ्यांसमवेत मांडाखळी नगरीमध्ये भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शालेय प्रांगणामध्ये सर्व शिक्षकांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून हिरवा ध्वज दाखवत शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा प्राध्यापक किरण सोनटक्के मित्रमंडळाच्या कार्यालयासमोर आल्यानंतर संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के आणि प्राध्यापिका शीतल सोनटक्के यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला गुलाबपुष्प अर्पण करून पूजन करण्यात आलं. यावेळी शिवराज सोनटक्के, कल्याण शिराळ, अर्जुन कने आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीतील श्याम खोबे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित श्याम खोबे पाटील प्रीमियर लीगला सुरुवात झाली आहे. या स्पर्धा शहरातल्या रायपूर क्रिकेट मैदानावर घेण्यात येत असून मोठ्या संख्येनं खेळाडू सहभागी झालेले आहेत. परभणी महापालिका प्रभाग समिती अ अंतर्गत सहाय्यक आयुक्त कांबळे यांच्या आदेशाने व मुख्य स्वच्छता निरीक्षक रत्न पारखे यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक बंदी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये स्वच्छता निरीक्षक कुणाल भारसाखळे, मुकादम दिलीप वावळे, लिंबाजी बनसोडे व इतर कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. गंगाखेड तालुक्यातल्या श्री क्षेत्र धारासूर इथं महाशिवरात्री महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह गुप्तेश्वर मंदिर परिसरामध्ये गोदाघाट इथं सुरू असून या महोत्सवामध्ये श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज 1 ते 4 श्रीराम कथा प्रवक्ते हरिभक्तपरायण नामदेव महाराज लबडे पंढरपूरकर यांच्या वाणीतून सुरू आहे. तसंच दररोज रात्री 9 ते 11 हरिकीर्तन व 9 ते 11 हरिभक्तपरायण आनंदशास्त्री महाराज दैठणकर यांचे कीर्तन होणार आहेत.
परभणीच्या शारदा महाविद्यालयातील अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं stock exchange and investment consultancy केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून शेअर मार्केट तज्ज्ञ रवी लड्डा हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर सांस्कृतिक विभाग प्रमुख ज्ञानोबा मुंडे, डॉक्टर रमेश भालेराव, डॉक्टर सचिन खडके आदींची उपस्थिती होती. अहिल्यादेवी होळकर यांनी स्वतःच्या राजकीय कारकिर्दीत सांसारिक जीवनातील वैयक्तिक समस्यांऐवजी सांस्कृतिक व धार्मिक कार्यातून राष्ट्रीय व सामाजिक दृष्टिकोन जोपासण्याला प्राधान्य दिलं, असं मत महाराष्ट्र गोवा राज्य समरसता मंचाचे संयोजक निलेश गद्रे यांनी सेलू येथील एका कार्यक्रमात व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंबेजोगाईच्या भारतीय शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यवाह डॉक्टर हेमंत वैद्य हे होते, तर व्यासपीठावर चंद्रकांत मुळे, हरिभाऊ चौधरी, उपेंद्र बेलूरकर यांची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या संकल्पनेतून शालेय विद्यार्थ्यांसाठी 14 ते 19 वयोगट व खुला गटासाठी आयोजित वक्तृत्व स्पर्धा सकाळी 11 वाजता बी रघुनाथ सभागृहात संपन्न झाली. या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात आलं. या स्पर्धेत 14 ते 19 वर्ष वयोगटातून एकूण 52 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, तर खुल्या गटामध्ये 20 विद्यार्थी सहभागी झाले. विजेत्या स्पर्धकांना उपायुक्त बबन तडवी, मुख्य लेखाधिकारी प्रभाकर काळदाते यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, रोख पारितोषिक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये रोबोटिक्स या विषयावर 21 व 22 फेब्रुवारी या 2 दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. हा कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहिद ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली विजय पाटील यांनी आयोजित केला होता. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर शाहिद ठेकिया हे होते, तर या 2 दिवसीय कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राचार्य प्रवीण आंबेकर, श्रीमती कविता आंबेकर व त्यांचे सहकारी प्राध्यापक राहुल काळेकर व रसिका चौधरी यांची उपस्थिती होती. जिंतूर शहरातील पोलीस स्थानकापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या एक वाईन शॉप व दारूचं ठोक विक्रेत्याचं कार्यालय आणि दारू विक्री केंद्र अशा 3 ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारून अंदाजे 50,000 रुपये रोख आणि 2 DVR लंपास केल्याची घटना 21 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमाराला उघडकीस आली. 20 फेब्रुवारी रोजी रात्री दुकान बंद करून घरी गेले असताना मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील बाजूस चढून दुकानाचे पत्रे व आतील सिलिंग कापून दुकानामध्ये प्रवेश केला. दुकानाच्या गल्ल्यातील चिल्लर 30,000 रुपये व एक CCTV DVR लंपास केला आहे. तर दुसऱ्या घटनेत देवेंद्र भुरे यांच्या देशी दारू विक्री केंद्राचं कुलूप तोडून दुकानात प्रवेश करत गल्ल्यातील 8,000 रुपये व एक DVR व कॅमेऱ्याचा मेमरी कार्ड लंपास केलं. तर तिसरी घटना याच देशी दारूच्या शेजारीच मनाली ट्रेडर्स नावाचं देशी दारूचे ठोक विक्रेते देवेंद्र भुरे यांचं कार्यालय आहे. चोरट्यांनी या कार्यालयाचं कुलूप तोडून कार्यालयात प्रवेश केला आणि रोख 8,000 रुपये घेऊन लंपास झालेले आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.